चल की येणार आहे का नाही तू अगं उरकून आलोय मी जाय ती चल
कुठं जायचं कुठं चल कशाला आटपाडी ना
जाय आटपाडीला ती करायला
अगं जाग येड्यागत कशी करते
काय करायचंय
तुला बांगड्या बिंगड्या सा- काय घ्यायचं का नाही
काय काय घेणार
घेतो माझ्या माझ्या मनानं चल तू
अ, मग नाही घर सोडत नाही
अगं येडे तू पुढचं बोलू नको मिळतंय मिळ गे गपचिप खा
अय मिळाय बी नको आणि मला तुमचं नको असली तुमनी काय मारू नका मला काय माझ्या उपकार करत आहे तुम्ही घेताय म्हणून घ्यायची असली तर नीट घ्या नाही तर मला नकोच
तू आमच्या आम हा म्हणून तांडू तांडू
आता आठ दिवस
हं.
तांडू नको सणासुदीची चल माझी मग घेतो काय घ्यायचं ते.
फुगून बसले
नाही मग राहू द्या काय काय घेताय तेवढं सांगा घेत असला निघते नाही तर राहू द्या मग मला कुठं नेट आलं या
अगं घेतो की अगं चल
हा हा.
तर गेल्यावर तुला कळतंय की पण जाग हे जायला तर तयार होईल.
तुम्हाला रात्री मामाने एवढं समजावलेलं सकट टकुरीत आलं नाही का की हा?
का समजावलं मामा मामा का पैसे देते का
मामा पैसा द्यायला मग तुमच्यापासला पैसा कुठे गेला हा खाल्ला एक एकूण होत काय हा बरं दिसताय मग
मी खाल्ला का ऐकला लागलीच माप काढायला तू
मापच काढणार मी
परपंचाची आज नाही तर म्हणून असं आहे
आ, तुम्हाला परपंच जायचंय
बरं तंडू नको चल
मला काय काय घेताय तेवढं सांगा मग हलती मी काय काय घेता म्हणले गप्प पडलो आता का बसला मग तिथं काय आहे? माणसात मला बोलाय बी यायचं नाही हा
अगं जा तुला हातभर बांगड्या भरती ती
बांगड्याला काय मला दीड डझनाच्या वर बांगडीच बसत नाही
साडी घेतली पाच हजाराची एक हजार नव्वद
पाच हजार आहे तिला काय वरमाय करायच्या पाच हजाराची
अ भाऊजी तुमची रुपयाची नको पाच हजाराची नको आहे, राहू द्या म्हणले म्या मी तुमच्या संग तंडत नाही आजपासून सोडून दिलंय तंडायचं
काय
बस साडी घेत नाही अं, पंजान बिंजान घेतो चल
न- नाही मग राहू द्या सगळं पाचशे पाचशे वस्तू पाहिजे त्या.
अगं तू म्हणले का सगळं का आम्ही काय घरी इकून कोळसे व्यापार करू का
तर मला काय करायचं काय काय घेत
साडी घेत नाही चल तुला जुडवी पंजान बांगड्या बिंगड्या अं, चल तुला काय घ्यायचं ते घे ब- बाकीचं बेंटेक्स बांगड्या घेतो चल
अरे साडी आहे ते कपाटात कपाट गच भरलंय
अं, काय करायचं साड्यानं
मी फटकी साडी घालून जाईल मग फटकी साडी घालून जाईल फटकी साडी घालून जाईल हा वावसायला
हा कुठं फटकी कुठं जाणार फटकी का साडी मग तुला हाही करू वाटत नाही का
हा हा.
तिला चांगलं सांगितलं कळत नाही उलट काय सवय नाही
तू अगं का मा- आम्हाला छाया लागली असशील का अशी
तुम्ही काय तसं करताय आमच्या कॅमेरा धरून या भाऊजी ती कॅमेरा तिकडे बंद करा कॅमेरा दोन्ही तर माझ्यापाशी भांडणं करा येऊ नका तेवढी उगा जावा तिकडं मी खायला ज- बसली की तुम्ही येताय की नाही
आ- आम्ही तुला आम्ही सा- खा घे लोक म्हणते ती उपाशी ठेवली
हा, उपाशी कशी राहते आ त्यांना काय वाटतं ही करते ती म्हणून मी करत होते तेव्हा मी खात होती मग आता मी मीच खाणार आ आ, इथं कशी खाते
आई तर खा काम करणार नावानं ग ही
आता बोंबला किती बोंबला असते
आबा आज जर ती नाही आली तर पुन्हा आयुष्यात तिला काय घेणार नाही बघ तुला तुझ्या तोंडावर सांगतो या
घ्यायचंच नाही काय
तिनं आज आली गप गुन्हा तर ही आज असं पंजान घेतो म्हणले मुलका मागायचं
आर पंजान सोनं चांदी घ्यायचं का सोपं काम आहे का लय महाग झालंय
चल जोडवी बी ही घेतो चल नाकातलं घेतो अजून नाकातलं जोड
आर नाकातलं कशाला तिला घ्यायचं आहे ते म्हणजे हजार रुपये येते की
ऐ ते वाण खान आणायचा का मला लगेच हजार रुपये डोळा मारताय हा?
विकलेलं. अं.
बर चल ती नाकाला घेतो माझ्या माझ्या पैशाचं नाकातलं पंजान जोडवी तुझी इच्छा असेल ना तर मग तू राह इथं माझं प- काळ करायचीस तू
मावशी दात खाय झाला दात खाय जायचा उपकार करत नाही माझा तुम्ही हम्म. दातच काय नाही तर तिथं काय उपकार करताय काय माझ्या आणताय ते
तू राहा बाईली बाई आमच्यातनं तो पाक सळून पिळू केलीस मला
हा रावा व्हायला मग हा सारखं काय झालं की दाव व्हायला राहायचं व्हायला राहायचं परत दिसताय
तुला गोडीने सांगितलं इकडनं माझं टक्कर तुम्ही फोट टक्कर तू माझं
मला ऐकायचं नाही गोडीचं बी चांगलं बी आ, पडा की मग हा बसा तुम्ही तर भाव टाकूर घेतलाय हा भाव असेल तर टकुरे बसला हा, वगो सोडून आवाज झाला हा भाऊ झाला तुमच्या तो बायको दे बायकोला बोलतोय तुम्हाला कळा ना की बोलताय बाबा जोगच माझ्या दात का दे दया
अगं भंजून खा भंजून वाय वायलं राहिलं पडायचं तुला बाजार मिळायचं नाही काहीच मिळायचं नाही हा
काय दात खाल्लं तुझ्यावर
हा?
तुला ती चल प्रेमान चल म्हणतय
का प्रेमाने मला प्रेम नको कुणा कुणाचं काय नको मला माया सकत नको कुणाची
सणासुदीच घे ते सगळं गोड बोलून घे आता
नकोच मला
अरे.
परत मला कशाला घेतलं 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 कानातलं घेतलं तर चार वर्ष झाले बोंबाल ते ती दोघं भाऊ भाऊ आणि मग
काय बोंबाल तुया घेतोय म्हणून बोंबाल तुया
काय घेतलं तुम्ही नुसतं कानातलंच घेतलं की पंजाबी घ्यायचं मला
अगं घेऊ दे की घेतय जा.
आम्हाला
घेताय का
हा
मारून टाकशील तू अशानं
हा माराय काय झालं लट लट्टीच्या लट्टे झाला की हा नाटक लावले तुम्ही हा, द्या मी फेकून फुटू द्या एकदाच लगेच तावातच बोलताय या.
नाही लाटके लावली तो बघी ना तांब्या बे फेकून काय सगळं आवडून बस
टकोर खाल्लंय नुसतं बिचारे या
चांगलं सांगितलं कधी ऐकत नाही ती त्यांना चांगलं सांगितलेलं ऐकू येत नाही त्याला सरळ सांगितलं ना ते एक आर ते कसं असतं कुत्रा असतं हे.
मिळतंय रे पोट भरून मिळतंय
ते कुत्र्याचं शिपूट कसं असतं वाकड ती वाकडत असतं तसं एक किती जरी चांगलं काम केलं आणि सगळं देतो म्हटलं तरी ती काय कामात नाही केली
तिला हे झालंय रे नुसतं याड लावाय आमचं पाक टाळूच केस काढायची ठरवली ती.
तिचं धोरण एक आहे की सोनं चांदी अरे काय सोनं का आ- अरे आताच्या आताच्या काळात सोनं चांदी घ्यायचा घास आहे का सोनं घ्यायचा घास आहे का आता या काळात?
ही मला सगळं दिलं पाहिजे माझ्या हातात कारभार दिला पाहिजे आणि ही बोंबलत फिरली पाहिजे ठो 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 हे आज जर नाही आली तर अजिबात आयुष्यात काय घेत नाही साडी घेत नाही तर बाकी सगळं घेतो पुढचं लय नाटक करू नको जाता तो
नाही त्या सासऱ्याला फोन लावतो आता सासऱ्याला फोन लावतो सगळं घ्यायला तयार झाली बघा तुमची ते कशी करते बघ
हा अरे का सासऱ्याला मग हे करून खायला ते बापाला सुद्धा भेट नाही हा.
बघूया सासऱ्याला लावतो फोन काय म्हणते.
सासऱ्याला लावतोय आरसाडा हेरला का तुम्ही तुमचा.
पितळे हातान धुये तुझ्या वेळ आली.
मग काय का लय अवघड काम झाले.
ए अजून तर काहीच नाही अजून तर काहीच नाही हम्म.
अगं तू फेडणार तू फेडणार कुठं तर
आज तुम्ही फेडणार मला हे असं करताय ते तुम्ही फेडणार दोघं भाऊ भाऊ हा, हा.
नाही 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 मा- मला देव नाही मी मी अन्याय करतच नाही मी कोणावर अन्याय करत नाही तुला देव चांगला बघून गेलं
घेऊ द्या एवढं नेट कसं आहे भाऊजाई घासेल का भांडी हम्म?
तुला
भाऊजाई लय टुचू टुचू बोलते घासेल किती भांडी तिला काय नेट आहे का?
तू येणार आहे का नाही मला एका भाषेत साडी तेवढी घेत नाही बाकी सगळे घे- घेतो चल.
ए टायमिंग होत आले पण आमची जनावर थोडं येते.
येणार आहे का नाही? ऐ येणार आहे का नाही?
चांगलं सांगतोय
बघील माझ्या मनात आलं तर येईल नाही आलं तर राहील.
पुन्हा म्हणशील मला नेलं नाही एकटंच गेलं आणि तिला नेली मिरवत म्हणशील पुन्हा गोळ होईल बघ.
तुमनी मारायची नसले तरी ते आणि तुमनी जर मारायचे असले तर येतच नाही हा.
आता सांगतोय. अगं तुला कानात घेतले अजून काय पाहिजे?
भाऊजी मला तसलं बा- हे घालू नका बरं का. आता सारखं कानात दोन वर्ष झालं तुम्ही तिथं काना का फेकून दे कानातलं काढून मग.
तू ये ये नाही तर राहू दे.
हा.
बा झालं तुला आता.
का तुमनी मारताय बा?
तुला सगळं दे-
भाऊ बोलायला तर गप्प पडताय ए, पोऱ्या, हो की तिकडे हा भांडू काय म्हणून
मग का त्याला भांडू का मी तुझं समाधान होईल आमच्यात लाव भांडण तू हो मोकळी. तुझं तीच धोरण आहे पहिल्यापासून पण तुझ्या ह्याला आम्ही कधी डगमागलो नाही तुझ्या असल्या ह्याला. तुझं घर मग काय ह्या दोघात फुट पाडायचं आणि घर फोडायचं.
ए पूजा ए पूजा आता तू पुन्हा जायको नको उठ आता चला चला जाऊया परदेशी काय पाहिजे ती पण तुला बघ चाल.
काय पाहिजे नाही साडी तेवढी नाही.
चला. कुठे ते हात तू राहत निमच काय चल
उदार पादार घेतो चला आता. द्या त्याला पाच महिन्याभरा कर्ज बिगर्ज ऐकल्यावर ना.
कर्जाचा पैसा तेवढा नाही कर्जाचा पैसा तेवढा नाही आम्ही आज सांभाळायचं कर्जा कर्जाला हात सकट लावायचा कोणी.
हो तो सांभाळीत का कर्ज?
ए पोरा तू यार बी लागले जा बाहेर गपचिप घेई नाही काय.
हा तुम्हाला कर्ज इकून कर्ज फेडताय का राहावा तरी मग का माझ्या भिंतीवर मग मी करते की.
उद्या उद्या करणार सर मग आम्ही काय ए काय घेई नाही सर ए काय घेई नाही
राहू दे चल शर्ट सोडू आपलं राहू दे घेऊ नाही तर तिचं तिथं तिकडच तिकडच पडू ये सोडू लागतो शर्ट
ते सोडून सर हे पैसे फेडा कशा सोनं
तिला एवढं सगळं घेऊन सुद्धा तिला यायचं ही नाही म्हणल्यावर का करायचं का आम- आम्हाला येड्यात काढतीय आमच्यावर दादागिरी करतीय. शेजा पाजाऱ्यांना माणसाचं अजून वाटतं ही पोरं चुकती ते सगळं घ्यायला तयार झालं तर हिचे दांडगाव.
ए पोरा माझी टोपी कशी जाईल?